हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आज आहे शनिवार, 13 सप्टेंबर. फायनली जी काय आम्ही पिको फॉलची मशीन घेतली होती त्याची होम डिलिव्हरीच सांगितली होती. एक दिवस आधीच यांनी मशीन घेतलेली होती आणि यांच्याकडून मला ते गिफ्ट भेटलेली होती. आणि मशीन जी आहे ती बुक झाल्यानंतर फायनली जे काही कन्फर्मेशन आहे ते फायनल झाल्यानंतर आम्ही झुडिओमध्ये गेलो आणि त्यानंतर मग तसेच घरी आलो. त्यामुळे मग होम डिलिव्हरीचं त्यांना आम्ही नेक्स्ट डेला सांगितलं होतं की घरी आणून द्या. सो ज्या लोकेशनला मी राहते आणि ज्या ठिकाणी मशीन आहे तिथून आम्हाला 200 रुपये जे काही डिलिव्हरी चार्जेस आहे ते सांगितले होते. म्हटलं चला, फायनली जी काही मशीन आहे ती घरी आली होती. त्यांनी जास्त काय केलं नव्हतं, टेस्टिंग वगैरे काहीच झालेलं नव्हतं मशीनचं, हे मी नंतर पाहिलं. म्हटलं चला, काही एवढं अवघड नाही आहे, सोपं आहे. हायस्पीड मशीनला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण ही जी काय आहे ती आपली डेली यूजचीच मशीन आहे. त्यामुळे म्हटलं चला मी याचं करून देईल. आणि त्यानंतर मग फायनली मी ते क्लिनिंगला वगैरे घेतलं होतं, कारण की रस्ता येताना थोडासा कच्चा लागतो म्हणजे त्यामुळे मग धूळ वगैरे बऱ्यापैकी त्यावरती बसलेली होती. सो इथे थोडंसं फॅब्रिक जे आहे ते ओलं करून मी त्याला क्लीन करून घेत होते. खूप जणींचे मेसेज आले होते की मशीनची किंमत किती होती आणि त्यावेळेस मी इंस्टाग्रामला जे काही मेसेज व्हॉट्सॲपला आले होते त्यांना सर्वांना रिप्लाय केला होता की 10,500मध्ये आम्हाला ही मशीन भेटलेली आहे. 11,500 रुपये त्यांनी सांगितले होते आणि यांनी पेसुद्धा केले होते. नंतर थोडंफार मी बार्गेनिंग वगैरे करून मग 10,500ला त्यांनी आम्हाला दिली. त्यावर बऱ्याच जणींचं म्हणणं होतं की खूप महाग बसली, आम्ही तर 8,500ला घेतली वगैरे, असं खूप जणींचं म्हणणं होतं. आता मलाच एवढी काय आयडिया नव्हती. ज्यावेळेस मी लहान होते म्हणजे 10वी 11वीला असेल त्यावेळेस माझ्या मोठ्या चुलतीकडे होती आणि त्यावेळेस तिने 6,500-7 हजाराला असं घेतलेलं. पण जसं दिवसेंदिवस पुढे जातात तसे प्रत्येक गोष्टीची किंमत वाढत चालते, त्यामुळे मे बी आता बसली असेल. आणि नोवेल कंपनीची मी घेतलेली आहे. खूप जणींचे ते सुद्धा प्रश्न होते. आता ज्या काही माझ्याकडे चारही मशीन आहेत त्या नोवेल कंपनीच्याच आहे आणि एक ट्रस्ट असतो, त्यामुळे मग आम्ही नोवेल कंपनीचीच घेतलेली. त्या कंपनी जिथे मी हायस्पीड आणि ओव्हरलॉकची घेतली होती ना त्या ठिकाणाहूनच घेतली. त्यांचा जो काही फुल ॲड्रेस असेल तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि बाय the way त्यांचं जे शॉप आहे ते केसनंद फाट्यावरती म्हणजेच आपलं जे काही ब्रँडेड कलेक्शन आहे त्याच्या अगदी समोरच आहे. जर तुम्ही वाघोलीमध्ये राहत असाल तर तुम्हाला माहीत असेल मार्वल म्हणून आहे, नवीनच झालेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. शॉपचा प्रॉपर ॲड्रेस जो आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सो जो काही टूल बॉक्स वगैरे त्यासोबत आला होता ते सर्व मी चेक करत होते की व्यवस्थित आहे की नाही. आणि प्लायवूड जे आहे ते आपल्या चॉईसने आपण घेऊ शकतो. त्यांनी बरेच ऑप्शन दिले होते, त्यामधून मी व्हाईट घेतला, कारण की जर डार्क कलरचं फॅब्रिक आलं ना मग व्यवस्थित संध्याकाळी दिसत नाही. जर फेंट कलरचंच जर तुम्ही घ्यायचा विचार करत असाल तर असं फेंट व्हाईट, मोती कलर किंवा लाईट असा कोणताही कलर तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून की फॅब्रिक त्यावरती चाललं की आपल्याला व्यवस्थित दिसतं. त्यामुळे मग मी जे काही मशीन आहे त्याचं व्हाईटच घेतलेलं आहे. तर चला, आता मशीन फायनली माझी क्लीन वगैरे करून झाली आणि त्यानंतर आता मी टेस्टिंग वगैरे नेक्स्ट डेला करून पाहिल. संध्याकाळी आल्यानंतर हे म्हटले होते की मी पूजा करूयात, नारळ वगैरे घेऊन येईल. आणि त्यानंतर मग पूजा वगैरे झाली की फायनली मी टीप मारायला त्यावरती मोकळी होईल. जे काही बिल वगैरे आलं होतं ते मी व्यवस्थित चेक करून घेतलं. आधीची सर्वच बिलं आपल्याकडे असणं गरजेचं आहे, कारण की कधी काही त्रुटी वगैरे आल्या तर बिलाचा खूप जास्त उपयोग होतो. आणि त्यांनी टेस्टिंग वगैरे करून दिलेली नव्हती, म्हणजे धागा वगैरे जोडून व्यवस्थित चालते की नाही ते, तर तेच मी इथे चेक करत होते. त्यानंतर मग माझ्या मोठ्या काकांचा मुलगा माझ्याकडे आला होता. एक दिवस आधी माझा वाढदिवस झालेला आणि नेक्स्ट डेलाच तो माझ्याकडे आला. म्हटलं चल काहीतरी प्लॅन करूया. सो चला आता आम्ही थोडंसं बाहेर आलो.
Hello guys, channel to my welcome, and I am just coming with my sister in Sudama Pohe.
We are in Sudama Pohe.
We are in Sudama Pohe at 3:38 PM for nasta <laughs> and we are enjoying. We have just ordered SPDP and cheese chili garlic bread, and Moni suggested Moni suggested me to just try with the tikki burger.
And 2 SPDP.
So I have told that waiter to give me that one as well. So yes,
So how are you? We are fine now
Gandla.
and celebrating the birthday.
Ah, that is what my point. We have just came here to celebrate a bit birthday of Moni, which is Nachmi.
अरे आपण chocolate paste बनवू. After finishing our snacks, we are celebrating with small piece of chocolate cake. So yeah, that is for the today plan.
चांगली इंग्लिश बोलते म्हणे, ठीक आहे, पाठ केलेलं आहे तुम्हाला सांगतो मी.
आले.
आम्ही बहीण भावंड एकत्र जमलो की अशी आमची मजेशीर जी काही गंमत असते ती चालूच असते. सो आम्ही नेहमीप्रमाणे आलेलो आहोत सुदामा, तुम्हाला माहीत असेल बायफ रोडलाच आहे, तिथेच आम्ही आलेलो आणि काही नवीन गोष्टी ट्राय केल्या होत्या, ओके ओके टाईप होत्या. त्यानंतर थोडा वेळ टाईम स्पेंड केल्यानंतर मी घरी आले आणि लगेचच कामाला लागले. तो गेला होता पुण्यामध्ये, तो तिकडे राहतो, त्यामुळे तो तिकडे गेला मला सोडून. आणि त्यानंतर मग संध्याकाळी मी माझ्या कामाला लागले होते. राम नसल्यामुळे मला जाणं पॉसिबल झालं आणि जर राम असता तर मी मे बी नसते गेले, कारण की पाऊस वगैरे येत होता बऱ्यापैकी. त्यामुळे संध्याकाळी मी इथे ब्लाऊज कटिंगला वगैरे घेतलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा, जर तुमच्याकडे सुद्धा पिको फॉलची मशीन असेल तर तुम्ही कितीला घेतलेली किंवा प्राईस किंवा कोणत्या कंपनीची घेतलेली आणि कशी वर्क करते हे सुद्धा सांगा. त्यावरून आपल्याला कळेल की नेमकं व्यवस्थित आहे की नाही. आणि पुढे मी व्यवस्थित चालून वगैरे सुद्धा पाहिलेले आहे, त्यामध्ये कशी टीप वगैरे येते हे सुद्धा मी तुम्हाला बारकाईने दाखवते. आता एवढं काही मला त्यामधल्या सेटिंग्स वगैरे व्यवस्थित माहीत नाही किंवा कोणत्यावरती कशी चालेल वगैरे, आणि मी कोणाला विचारलंसुद्धा नव्हतं किंवा तुमचंसुद्धा सजेशन घेतलं नव्हतं की नक्की मशीन घ्यायची, कारण की मलाच काही आयडिया नव्हती घेऊन देतील म्हणून वगैरे नाही.
तसं तर मी यावेळेस प्लॅन केला होता की यांच्याकडून काहीतरी गोल्डचं गिफ्ट घेऊयात असं कानातलं वगैरे माझं चाललेलं होतं, पण ऐनवेळी तो प्लॅनसुद्धा फ्लॉप झाला, कारण की यांनी काहीतरी वेगळाच विचार करून ठेवला होता. सो चला, ते तर काय पॉसिबल झालं नाही. कटोरी ब्लाऊजचं मी कटिंग करते. जे आपले पॅटर्न होते त्याचा तर मला काही यूज करता आला नाही, कारण की थोडंसं ऑड माप होतं, त्यामुळे मग मी पेपर कटिंग सुरुवातीला करून घेतलं आणि त्यानंतर आता निवांत बसून इथे ब्लाऊजचं कटिंग करते. खूप वेळा मी संध्याकाळीच प्रेफर करते की ब्लाऊज कटिंग वगैरे करूयात, कारण की मग दिवसभर शिवायला थोडंसं इंटरेस्टेड वाटतं आणि संध्याकाळी कसं होतं, जसा दिवस मावळतीला चालतो तसा कामाचा कंटाळा यायला लागतो, त्यामुळे मग मी ब्लाऊजचं कटिंग वगैरे संध्याकाळी करत असते. सो आता नेक्स्ट डे आहे आणि संडे आहे, त्यामुळे रिलॅक्स हेअर वॉश वगैरे करून मी येते जे काही मशीनचं टेस्टिंग वगैरे आहे ते चेक करते की व्यवस्थित वर्क करते की नाही. हॉलला मला तसा प्रॉपर लुकच द्यायचा होता, जसं की शिवणकाम करताना असं वेगळं असं घरासारखं वाटायला नको किंवा आपण काहीतरी एका छानशा अशा बुटीकमध्ये काम करतोय असं वाटायला हवं, म्हणून मी ज्या काही दोन्ही मशीन आहेत ना ते एका साईडलाच घेतल्यात. तिथेच मला ग्रीन मॅट अटॅच करायचं आहे, पण आता ते रविवार पेठेमध्ये गेल्यानंतरच घेईल, कारण की व्यवस्थित त्याला डायमेन्शन वगैरे लेंथ विड्थ वगैरे सर्व पाहून घ्यावं लागेल आणि त्यानंतरच तिथे लावेल आणि त्यावरती आपला छानसा असा एक लोगोसुद्धा मी बनवून घेणार आहे. लवकरच त्या सर्व गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेल. काही गोष्टी करायच्या असल्या की मी त्याला व्यवस्थित प्लॅन करते, जेणेकरून की मला मग कसं जसं आपल्या माइंडमध्ये थॉट्स असतात त्या जर सत्यात उतरलं ना मग छान वाटतं. प्लॅननुसार सर्व गोष्टी झाल्या तर. मशीनवरती ना एक आपण असं चीट म्हणूयात त्या टाईपमध्ये काहीतरी त्यांनी हँग केलं होतं आणि त्यावरती लिहिलेलं होतं की ऑइलिंग केल्याशिवाय व्यवस्थित मशीन चालणार नाही किंवा चालू होणार नाही. त्यामुळे मग मी ते सर्व रीड केलं आणि त्यानंतर मग इथे ऑइलिंग करायला घेतलं. त्यांनी टूल बॉक्समध्ये मला ऑइल वगैरे दिलेलं होतं, पण माझ्याकडे ऑलरेडी आहे, सो मी तेच यूज केलं. ऑइलिंग करताना ना जे काही ॲरो वगैरे असतील तिथे सर्वच ठिकाणी मी ते ऑइलिंग करून घेते आणि काही एक्स्ट्राचे होलसुद्धा दिलेले असतात त्यामध्ये सुद्धा मी ऑइलिंग करते, कारण की माझ्या काकीला मी हे सर्व करताना पहिलं पाहिलेलं. आणि जे काही स्टँड आहे जिथे आपण पायाची मुवमेंट करून मशीन वर्क करतो तिथे सुद्धा मी सोडून घेईल, कारण की मग खाली लोखंड असतं आणि गंजायला नको, त्यामुळे मग मी सगळीकडेच ऑइलिंग करून घेईल. आणि ऑइलिंग केल्यानंतर मशीनला काहीही प्रॉब्लेम आला नाही, व्यवस्थित स्मूथ चालत होती. पिकोफॉलची मशीन तसं तर थोडीशी जडच चालते मला असं वाटतं पायाने. तसं तर मी विचार केला होता की फक्त अपर बॉडी जी आहे ना ती घेऊया, तर लोअर स्टँड नको घ्यायला, पण यांनी हे म्हटले की असू देत, त्यामुळे आता घेतलंच आहे तर मग पाठीमागे द्यायला नको, त्यामुळे मग मी राहून दिलं. आणि जे काही स्टँड आहे ना लोअर स्टँड ते सुद्धा मजबूत घेऊन पहा, म्हणजे व्यवस्थित. आता कंपनीनुसार तसं थोडाफार चेंजेस होतो, पण आता नोवेल कंपनीचा तसं तर चांगलाच एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे मग आम्ही नोवेलचीच घेतली. ते म्हणत होते की मार्वलची घ्या, 2 वर्षाची जी काही सर्व्हिसिंग असेल ती फ्री असेल, किंवा 1 वर्षामध्ये जर काही ड्रॉप जर जाणवलं त्रुटी वगैरे तर तुम्हाला एक्सचेंज करूनसुद्धा देईल. पण म्हटलं नको, थोड्याफार पैशाकडे आपण पाहतो आणि काहीतरी कमी क्वालिटीचं घेऊन येतो असं होतं. मार्वल कंपनीचा तसा मला काही अनुभव नाही, त्यामुळे मग मी नकोच म्हटलं. ऑइलिंग वगैरे केल्यानंतर थोडंफार मी मशीनची मुवमेंट करून घेतली. नंतर मी तसं तर मोटरच बसून घेईल त्याला, कारण की पायाने खूप हेक्टिक होतं आणि पटपट होत नाही. तसं जर इलेक्ट्रिक गोष्टी ऑपरेट केलं तर मग कसं पटकन काम होतं.
त्यामुळे साध्या फॅब्रिकवरतीच मी इथे कॉटनच्या टीप मारून घेतलेला आहे. एकदम छान फिनिशिंगसोबत आलं होतं. थोडीशी जी टीप होती ना ती जवळजवळ येत होती, जो पिको आहे तो, त्यामुळे मग मी सेटिंगमध्ये थोडासा चेंजेस केले यूट्यूबला पाहून आणि त्यानंतर मग व्यवस्थित वर्क व्हायला लागलं. तर चला आता फायनली पिको फॉलची मशीन आलेली आहे आणि या घेण्यामागचं मी तुम्हाला कारण सांगते. कारण की राम ज्यावेळेस माझ्याजवळ असतो ना त्यावेळेस मग साड्या घ्या, त्यानंतर मग त्यांना देऊन या आणि परत घ्यायला जा, यामध्ये बराचसा वेळ जातो. आणि ज्या फ्लोअरवरती मी राहते ते खूप वरती आहे आणि खाली वर वर खाली करायचं म्हटलं की खूप अवघड होऊन जातं. त्यामुळे मग मी म्हटलं की असू द्यावा, आता पिको फॉलची मशीन घेतलीच आहे यांनी, तर मशीनचं वर्क वगैरे केलं. आणि संडे असलं की रिलॅक्स रुटीन असतो. सकाळचा नाश्ता हा बाहेरूनच आम्ही करणं प्रेफर करतो शक्यतो तरी, म्हणजे घेऊन येतात. त्यानंतर दुपारचं जेवणसुद्धा रिलॅक्स होतं. आणि आता इव्हनिंगची वेळ आहे, आम्ही निघणार होतो डीमार्टमध्ये ग्रॉसरी शॉपिंगसाठी. सो मला कंटाळा आला होता आणि माझी आवरावर चालू होती, तर म्हटलं चला, यांना म्हटलं आज तुम्ही चहा बनवा आणि थोडीशी टेस्ट चेंज झाली की छान वाटतं, चहा प्यायलाही आनंद येतो. रोज रोज तेच म्हटलं की मग नको वाटतं. छान बनवला होता, थोडासा गोड झाला होता आणि मला जास्त गोड चहा आवडत नाही आणि यांना गोड आवडतो. चहा घेऊन आम्ही निघालो होतो डीमार्टमध्ये. सो भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.